उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 2 ऑक्टोबर रोजी मुंबईतील आझाद मैदान येथे दसरा मेळावा होत असून यासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो शिवसैनिक उपस्थित राहणार असल्याचं राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. शिवसेना प्रमुखांच्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी राज्यातील कानाकोपऱ्यातून शिवसैनिक उपस्थित राहणार असून यावर्षी आझाद मैदानात होणाऱ्या मेळाव्याला कोल्हापुरातून सर्वाधिक शिवसैनिकांची उपस्थिती लक्षणीय ठरणार असल्याचं क्षीरसागर यांनी नमूद केलं. यावेळी बोलताना शिवसेना उपनेत्या माजी आमदार श्रीमती जयश्री जाधव यांनी आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने मार्गदर्शन करताना सांगितलं की प्रत्येकाने आपणच निवडणूक लढवतो ही भावना ठेवून काम केलं पाहिजे. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमदार क्षीरसागर साहेब कायम आपल्या पाठीशी आहेत याचं भान ठेवून काम केलं पाहिजे. तिकिटासाठी शिवसेनेकडे जास्त ओघ आहे यावरूनच शिवसेनेची लोकप्रियता दिसून येते. त्यामुळे नाराज न होता ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पाठीशी ठाम उभं राहून शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यास सज्ज व्हा अशा सूचना केल्या.